masala bhendi ही रेसिपी एक नंबर आहे, जबरदस्त लागते. घरच्यांना एकदा नक्की खाऊ घाला अशा प्रकारे करून, तर तुम्हाला शाबासकी मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी गॅरंटी. आणि म्हणणार सगळे की पुन्हा एकदा कर, म्हणजे वन्स मोर. तर यामधला जो masala आहे ना तो सुद्धा आपण जेवणासोबत असा तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो. चला पटकन रेसिपी बघू आणि करू बरं.
masala bhendi करण्यासाठी छान अशा कोवळ्या भेंड्या घ्यायच्या, धुवून घ्यायच्या, स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि मग शेंडा आणि ते देठाजवळचा साईड राहते तो कापून घ्यायचा आणि मध्ये अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे चिरे मारायचे. बघू शकता तुम्ही, चिरे पाडून ठेवून द्यायचे. कोवळ्या भेंड्या पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जर मोठ्या भेंड्या असतील आणि त्यासुद्धा कोवळ्या असतील ना, तर काय करायचं की मधून त्याचा काप करायचा आणि मागचा साईड पुढचा साईड कापून घ्यायचा आणि मधून कापायचं आणि अशा प्रकारचा चिरे मारायचा. तर कोवळी भेंडी असेल तर मोठीही चालेल. अशा प्रकारे सगळ्या भेंड्या चिरून झालेल्या आहे.
पहिल्यांदा आपण masala तयार करून घेऊ आणि masala तयार करण्यासाठी शेंगदाणे घ्यायचे आहे 1 वाटी. त्याला छान असे मस्त भाजून घ्यायचे लो टू मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनटं साधारण लागतील याला. तर याला चांगले असे पटकन छिलके निघाले पाहिजे यासाठी एखादी चम्मचभर असं पाणी टाकायचं, साधं पाणी आपलं, आणि मस्त असं मिक्स करायचं. तर बघू शकता त्याचे म्हणजे जे वरचे जे छिलके राहते ना असे बघा त्याला बबल्स आलेले आहेत, पटकन असे छिलके लवकर निघतात आणि त्याला लो टू मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनटं असे भाजून घ्यायचे. बघू शकता मस्त असे त्याला असा जो आहे ना डाग पडला पाहिजे आणि मधून असे आपोआप बघू शकता असे फलके निघालेले आहे. आता हे सगळे भाजून झाले शेंगदाणे, त्याला एका प्लेटमध्ये वेगळे काढून घेऊ. आता इथे जेवढे शेंगदाणे घेतले त्यापेक्षा थोडे कमी तीळ घेतलेले आहे. याला छान असे मंद आचेवर पुन्हा खमंग भाजून घ्यायचे. बघू शकता आपले तीळसुद्धा भाजून झालेले आहे, ते सुद्धा एक वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आता त्याच कढईमध्ये
खोबऱ्याचे काप असे लांब आणि पातळ कापून घ्यायचे आहेत आणि त्याला सुद्धा मंद आचेवर असं भाजून घ्यायचं. या छोटी वाटी दाखवली त्या वाटीने थोडंसं म्हणजे तिळापेक्षा कमीच घ्यायचे आहेत. तर साधारणपणे आपण अशा प्रकारे त्याला भाजून घ्यायचे मंद आचेवर आणि त्याला सुद्धा ज्या तीळ काढले त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता मिरचे घ्यायचे, 4 मिरचे घेतले मी, तुम्ही जास्त पण घेऊ शकता, तर तेवढ्यासाठी पुरेसे आहेत. तर थोडंसं किंचित असं तेल टाकलं, त्याला भाजले गेले पाहिजे चांगले म्हणून. तर अशा प्रकारे पण त्याला मंद आचेवर 15 ते 20 सेकंद तुम्ही भाजू शकता. आणि असे एकदम लाल नाही करायचे, नाहीतर कडवट लागते चटणी. त्याला पण प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये छान अशा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे 15 ते 20 आणि थोडंसं किंचित असं जिरं, त्यालासुद्धा एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं. 1 मिनिट सफिशियंट आहे. त्याला असं परतून घेतल्यानंतर ते पण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता इकडे आपले शेंगदाणे पण थंड झालेले आहे. त्याला छान मस्त असं हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे त्याचे छिलके निघून जातील. आणि ज्या प्रकारे आपण भाजले ना तर लवकर छिलके निघतात त्याचे. आणि मस्त त्याला ज्याने आपण तळून घेतो ना असं मोठं झारा वगैरे म्हणू शकतो, त्याने मस्त असं चाळून घ्यायचं, छिलके वेगळे आणि दाणे वेगळे होतात. असे एकदम पटकन असं काम होते, नाहीतर मग पाखडत बसायचं, सगळीकडे छिलके उडतात. तर अशा प्रकारे तुम्ही त्याला काढून घ्या आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाका. आणि जेवढं पण आपण आता साहित्य भाजलेलं होतं, जसं की तीळ, शेंगदाणे, लसणाच्या कळ्या, खोबरं आणि मिरची आणि थोडं जिरं, तर ते सगळं जिन्नस जे आहे ना एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. त्यामध्ये 2 चमचे तिखट टाकायचं, चिमूटभर म्हणजे साधारण अर्धा चमचा वगैरे हळद असेल आणि थोडीशी अर्धा चमचा साखर, अशा प्रकारे आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये थोडं स्वादानुसार मीठ टाकून घ्या तुम्ही. आता ही भरणी मी तुम्हाला दाखवून राहिलेली आहे, तर <laughs> काय करा ना तुम्ही मीठ जे आहे ना अशा चिनी मातीच्या भरणीत ठेवा. घरासाठी आपल्या संसारासाठी खूप छान राहते, तर तुम्ही नक्की ठेवा असेल तुमच्याकडे भरणी तर. आणि आता आपलं हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून झालेलं आहे masala. आता masala मस्त असा एकजीव झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम जाडसर नाही आणि एकदम बारीक पण नाही. तर अशा प्रकारचाच आपल्याला masala पाहिजे. आपला masala रेडी आहे. आता आपण भेंडी तयार करून घेऊया. आता इथे भेंडीसुद्धा आपण कापून ठेवलेली होती आणि मध्ये चिरूनसुद्धा करून ठेवलेली होती, चिरे काप करूनसुद्धा ठेवलेले होते. आता जिथून चिरे करून ठेवलेले आहे तो भाग शोधायचा आणि त्यामध्ये अशा प्रकारे चमच्याने masala टाकायचा. छान मस्त असा हाताने दाबायचा आणि भेंडी पण सुद्धा अशी दाबून घ्यायची. आता पुन्हा एक दाखवते, बघू शकता. आता मध्ये असा चिरा पाडलेला आहे, त्यामध्ये असं masala टाकायचा आणि हाताने छान असा दाबून घ्यायचा. अशा प्रकारे सगळ्या भेंड्या मी भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता मस्त अशा भेंड्या ज्या आहे ना भरून तयार आहे. आणि आता आपण करून घेऊया तडका.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता आपल्याला इकडे तडका देऊन द्यायचा आहे भेंडीला. तर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, 1 ते 1.5 बुटले साधारण. त्यामध्ये जिरं टाकायचं किंचित थोडं असं, आणि असा बारीक चिरलेला एखादा कांदा, 1 ते 1.5 कांदा चालेल, एकदम बारीक चिरून घ्यायचा. त्याला असं एखादे मिनिटभर मंद आचेवर शिजवून घ्यायचा आणि मग अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. त्यालासुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचं आणि मग टाकायची अर्धा चमचा वगैरे किंवा 1 चमचा हळद चालेल आणि मग टाकायचं तिखट. हे याच्यासाठी की बाहेरूनसुद्धा त्याला मस्त असं कोटिंग, मस्त असा टेस्ट फ्लेवर आला पाहिजे त्यासाठी.
तर आणि थोडंसं मीठ, मीठ एकदम जास्त नका टाकू कारण की त्या मसाल्यामध्ये पण मीठ होतं, त्यामुळे थोडंसंच टाकून घ्या, किंचित असं ज्याला लागेल थोडंसं. आणि मग जेवढे आपण भेंड्या भरून घेतलेले आहे मसाल्याने, masala भरून घेतलेला आहे त्यामध्ये सॉरी, तर ते भेंड्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि मस्त असं अलगद हळूवार हाताने त्याला ढवळून घ्यायचं. आता या भेंडी masala bhendi करण्यासाठी कसं आहे ना, ते पसरट पॅन पाहिजे, ते नाही आहे माझ्याकडे, ते राहिलं ना तर त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार. तर त्या ही खोल कढई आहे तर थोडी ॲडजस्ट करून घ्या. आणि त्यामध्ये कसं आहे थोडंसं अलगद हळूवार हाताने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे आलटपालट करून घ्यायचं, कारण की मसालासुद्धा जास्त निघाला नाही पाहिजे भेंडीच्या बाहेर. आणि मग झाकण लावून म्हणजे एक वाफ घेऊन म्हणजे एखादी मिनिटभर, तर त्याला असं पुन्हा बघू शकता किंचित असा कलर चेंज झालेला आहे 1 मिनिटानंतर. आणि मस्त अशी पुन्हा पलटून घ्यायची, आलटापालट करून घ्यायची आणि नंतर पिळून घ्यायचं त्यावर निंबाचा ज्यूस घ्यायचा, अर्धा चमचा ज्यूस लागेल किंवा निंबू असेल अर्ध तरी ते सुद्धा पिळून घेऊ शकता. याने काय होते की टेस्ट तर खूपच छान येते, असा थोडा आंबटपणा येतो, तिखट आंबट, आणि भेंडी चिपकत नाही, मेन म्हणजे चिपकी होत नाही, अशी चिकट चिकट लागत नाही असं निंबाचा रस या स्टेजला पिळल्यानंतर. आणि पुन्हा त्याला एकदा असं ढवळून घ्यायचं आणि मस्त अशी मिक्स करायची, अलगद हळूवार हाताने करावं लागेल. आणि ही भेंडीची भाजी एकदम लो फ्लेमवर करा, कारण की जळण्याची शक्यता राहते, masala जळला तर भाजीचं टेस्ट चालली जाईल, येणार नाही. पुन्हा झाकण लावायचं आणि पुन्हा एखादी मिनिटभर त्याला वाफेवर शिजू द्यायची. आता बघू शकता असा मस्त असा पुन्हा कलर चेंज झालेला आहे. आता पुन्हा तिला अशी मिक्स करून घ्यायची आणि हे एक एक मिनिटांनी किंवा असं वाटत आहे आपल्याला की खाली लागून राहिली आहे बा, तर काय करायचं त्याला अशी मध्ये मध्ये ढवळत राहायचं अलगद हळूवार हाताने. तुमच्याकडे जर तो पसरट पॅन असेल ना तर पसरट पॅनमध्येच करा, छान होते ती, म्हणजे एकसारखी अशी पसरट याच्यात हे होते. तर आता काय करते की भेंडी जी आहे ना थोडी शिजत आली, म्हणजे अशी वाटत आहे तुम्हाला की थोडी शिजत आलेली आहे, तर शेवटी शेवटी काय करायचं आता की अशा प्रकारे पुन्हा masala टाकायचा. 2 ते 3 चमचे टाकलेला आहे, तुम्हाला जसा कोटिंग लागेल बाहेर तर त्यानुसार तुम्ही टाकून घ्या. आणि थोडी अशी कोथिंबीर मस्त त्याला पुन्हा अलगद हळूवार हाताने असं पसरवून म्हणजे त्याला असं मिक्स करून घ्या. आणि छान असं मिक्स झालं की बाहेरून सुद्धा छान अशी कोटिंग येते आणि आतमधून सुद्धा भेंडी मस्त अशी मसाल्याने भरलेली राहते. अशी भेंडी लागते ना, एक नंबर. तुम्ही मस्त हिला चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण वगैरे असेल ना तर अजून मजा येते. तर आता आपली भेंडी जी आहे ना आता पुन्हा तिला एक वाफ येऊ द्यायची. आता तिला 1 ते 2 मिनटं साधारण शेवटी शिजू द्यायचं वाफेवर आणि भेंडी जी आहे ना आपली रेडी आहे. बघू शकता अशी मस्त झाली होती.
का काय सांगू तुम्हाला, खूप अशी जबरदस्त लागते. आणि शेवटी आली कोथिंबीरीची वेळ, त्याच्यावर मस्त असा कोथिंबीर टाकायचा हिरवा आणि त्याला पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि सर्व करायचं. झाली आपली masala bhendi तयार. साधारण याला 10 ते 15 मिनटं, साधारण 10 मिनटं लागू शकतील भेंडी वगैरे masala भरून जर रेडी असेल तर. आणि लो फ्लेमवर शिजवायची ही भाजी. आता याला सर्व करून घेऊया. आणि अशा प्रकारे मस्त अशी भेंडी जी आहे ना रेडी आहे, खूप सुंदर दिसत आहे. हा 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 सुगंध तर खूपच छान येत होता. आता वरण असेल आणि ही भाजी तोंडी लावायला तर एक नंबर. रसा तुम्ही बेत नक्की करू शकता आणि एखाद्या वेळेस केली ना तर मला नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली, तर मला खूप छान वाटेल. तर तुम्ही नक्की करून बघा आणि खूप टेस्टी होते, एखाद्या वेळेस तरी करून बघा अशी भाजी. तर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.